चिमूटभर माती म्हणे मी होईल पंती, टीसभर कापूस म्हणे मी होईन वाती, थेंबभर तेल म्हणे मी होईन साथी, ठिणगी पेटताच फुलतील नव्या ज्योती. हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नवरात्रामध्ये आपल्याला अखंड ज्योत कशी लावायची आणि याचे काही नियम आहेत, तर ते नियम आपल्याला आवश्यक पाळले गेले पाहिजेत. तर ते नियम कोणते ते आज आपण आपल्या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेणार आहोत. नवरात्रीमध्ये अखंड ज्योती प्रज्वलित करण्याचे विशेष महत्त्व आहे. अखंड ज्योती म्हणजे दिवा सतत तेवत ठेवणे आणि विझू न देणे. नवरात्रीमध्ये नऊ दिवस सतत चोवीस तास देवीसमोर दिवा लावला जातो. असे मानले जाते की अखंड ज्योती प्रज्वलित केल्याने घरात समृद्धी येते आणि देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते आणि नऊ दिवस अखंड ज्योती पेटवली जाते. नवरात्रीच्या पवित्र नऊ दिवसात अखंड ज्योती प्रज्वलित करण्याचे अनेक फायदे आहेत. या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूजा ही केली जाते. तर अखंड ज्योत लावण्यामागचे कारण काय? तर नवरात्रीमध्ये अखंड ज्योती प्रज्वलित करण्याचे विशेष महत्त्व आहे. अखंड ज्योती म्हणजे दिवा सतत तेवत ठेवणे आणि नवरात्रीमध्ये नऊ दिवस सतत चोवीस तास देवीसमोर दिवा लावला जातो. असे मानले जाते की अखंड ज्योती प्रज्वलित केल्याने घरात समृद्धी येते आणि देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. देवी प्रसन्न होऊन सर्व मनोकामना ह्या आपल्या पूर्ण करते. दिवा विझू नये म्हणून त्यात तेल किंवा तूप संपणार नाही याची काळजी घ्यावी लागते. तसेच वाऱ्याने विझू देऊ नये यासाठी त्याभोवती काचेचे कवच हे ठेवले जाते. तर अखंड ज्योतीचे नियम काय? तर नवरात्रीत अखंड ज्योती लावत असाल तर काही नियम लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा चुका केल्यास देवी नाराज होऊ शकते. तर नवरात्रीच्या काळात अखंड ज्योती पेटवण्याचा पहिला नियम म्हणजे घरात कोणीतरी उपस्थित असणे आवश्यक आहे. त्यामुळे अखंड ज्योतीची काळजी घेतली जाते. अखंड ज्योती पेटवत असाल तर घर रिकामे ठेवू नका, म्हणजे घरामध्ये चोवीस तास कुणी ना कुणी आपल्या असावे. जर आपल्याला बाहेर जायचं असेल तरी देखील एक तरी व्यक्ती आपली घरामध्ये असून द्यावी. अखंड ज्योती थेट जमिनीवर ठेवू नका, ती ठेवण्यासाठी कलश किंवा पाट वापरा आणि त्यावरतीच आपली अखंड ज्योती ठेवा. आणि पाटावर अखंड ज्योतीचा दिवा जर तुम्ही ठेवत असाल तर त्यावर लाल कपडा पसरवा. जर तुम्ही कलशाच्या वर ज्योत लावत असाल तर खाली गहू ठेवा आणि अखंड ज्योती दिव्यात पांढऱ्या वातीऐवजी लाल रंगाची वात तुम्ही वापरावी.
तुपाची अखंड ज्योत असल्यास ती देवीच्या उजव्या बाजूला ठेवावी आणि दिव्यात मोहरीचे तेल टाकले असेल तर ते डाव्या बाजूला ठेवावे. अखंड ज्योती वाऱ्याने विझू नये म्हणून त्याभोवती काचेचे आच्छादन ठेवावे. तसेच दिव्यातील तूप व तेल संपू नये म्हणून अखंड ज्योती पेटवण्यापूर्वी गणेशाची, दुर्गा देवीची पूजा करावी. दुर्गा मंत्राचा जप करावा. मंगलाकाली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवधात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते या जपाचे आपल्याला पठण करायचे आहे आणि मगच अखंड ज्योतीला आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. आपल्याला अगोदर गणेशाची आणि दुर्गा मातेचा मंत्र म्हणायचा आहे, त्यांची पूजा करायची आहे आणि नंतरूनच अखंड ज्योत ही आपल्याला प्रज्वलित करायची आहे. दिवा प्रज्वलित झाल्याच्या नंतरून सर्वात प्रथम म्हणजे आपण दिव्याला हळदी कुंकू, अक्षत आणि फुल अर्पण करायचे आहे आणि दिव्याचे दर्शन घ्यायचे आहे. सर्वात प्रथम दिव्याचे दर्शन घेऊन मगच त्या पुढची घटस्थापनेची पूजा आपल्याला सुरुवात करायची आहे. कारण तो जी दिवा आहे तर तो अखंड दिवा आहे, पूर्ण नऊ दिवस आपला चालणारा. त्यामुळे त्या दिव्याला प्रार्थना करायची आहे की पूर्ण नऊ दिवस तू माझ्या पूजेचा साक्षी राहा आणि आणि तू सतत नऊ दिवस पूर्ण चालत राहा. तर या प्रकारे काही नियम आहेत, काही प्रार्थना आहेत, तर ह्या आपल्याला दिव्याला करायच्या आहेत आणि या नियमानुसार आपल्याला अखंड ज्योती ही प्रज्वलित करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.